मित्रांनो, विधानसभेला प्रचंड बहुमत मिळवून महायुतीने राज्यात पुन्हा सत्ता स्थापन केली. मात्र महायुतीच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं. त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज होते. वेळोवेळी त्यांनी आपली नाराजी बोलवून दाखवली होती. अजित पवार यांच्यावर देखील त्यांनी अनेकदा टीका केली. मात्र भुजबळांच्या नाराजीची पक्ष नेतृत्वाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. मंत्रिमंडळात आलेला जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याच्या भावनेने भुजबळ अजित पवार यांच्यापासून काहीसे दुरावले होते. जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना असं म्हणत त्यांनी पक्ष सोडण्याचा इशाराही दिला. पण अजित पवार यांच्यावर या सगळ्यांचा काहीही परिणाम झाला नाही. मग अचानक असं काय झालं आणि भुजबळ मंत्री झाले? अजित पवारांच्या मनात नसतानाही भुजबळांनी ही किमया कशी केली अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. छगन भुजबळ यांच्या नावाची घोषणा राजभवनातून जरी झाली असली तरी भुजबळांना मंत्रिपद दिलं जाणार या संदर्भातील माहिती राष्ट्रवादी पक्षाकडून न येता ती भाजप या पक्षातून दिली गेली. त्यामुळे भुजबळांची वर्णी लागणं ही भाजपाची इच्छा होती असं स्पष्ट झालं आहे. छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत. भाजपाचे राजकारण कायम ओबीसी केंद्रित राहिलेले आहे. त्यामुळे भुजबळांसारखा ओबीसीचा मोठा चेहरा सोबत असावा अशी भूमिका सुरुवातीपासूनच भाजपाची होती. त्यामुळे भुजबळांनी देखील तीच संधी हेरवली व या काळात भाजपासोबत जवळकी साधली. धनंजय मुंडे हे देखील ओबीसी नेते आहेत. मात्र ते आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात अडकलेले आहेत. त्यामुळे त्यांना राजीनामा देखील द्यावा लागला आहे. अशात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. यामुळे मुंडे यांच्या जागी ओबीसी नेता म्हणून भुजबळांची मंत्रिपदी वर्णी लावण्यात आल्याचे सांगितले जात आहे. छगन भुजबळ यांनी सर्वप्रथम या सर्व काळात देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची जवळकी वाढवली. भुजबळ यांनी डिसेंबरमधील अधिवेशन संपल्यानंतर सागर बंगल्यावर फडणवीस यांची भेट घेतली होती, ना की अजित पवार यांची. आताही तेव्हा जेव्हा फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला गेले तेव्हाही भुजबळ यांनी त्यांची भेट घेतली होती. या काळात अजित पवार यांनी त्यांची समजूत काढण्याचा फारसा प्रयत्न केला नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनाच विश्वासात घेत भुजबळांनी मंत्रिपदाची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतल्याचे सांगितले जात आहे. देवेंद्र फडणवीस यांना जवळ करत भुजबळांनी मंत्रिपदाची सेटिंग लावली. त्यामुळे अजित पवार यांनी डावललं असलं तरी देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांना सारवलं असल्याचं म्हणता येईल, सावरलं असल्याचं म्हणता येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.